हॅलो, अगं आवरलं का तुमचं? कधी आवरणार आहे मग? आपल्याला सकाळी 7 वाजता निघायचं माहिती आहे ना माळीवाडा स्टँडवरून? हा, आवरा आवरा, लवकर आवरा. हा, टाइमपास करू नका, पटकन आवरा. अरे बापरे, हे अजून इथेच बसलेले आहेत.
मला पण सांगा, मी पण येईन.
अगं, तुम्ही अजून इथेच बसले? आवरायचं नाही का तुम्हाला? आवरा की पटापटा, बॅगी भरा ना. अष्टविनायकाला जायचं माहिती आहे ना आपल्याला?
लक्षातच नाही आमच्या.
सकाळी 7 वाजता गाडी निघेल आपली.
उशीर पण झाले, आवरावं लागेल आपल्याला.
हो ना, आवरा पटापटा. आपल्याला सकाळी माळीवाड्यातून निघायचंय, एसटीच्या बसनी जायचंय आपल्याला आणि फक्त आपल्याला 785 रुपयामध्येच ही सेवा भेटलेली आहे. मग का बरं सोडायची? खूप छान एन्जॉय करायचंय आपल्याला एसटीच्या बसनी. तर सगळ्यांनी पटापटा आवरा. उठा बरं तुम्ही पहिले, अजिबात गप्पा मारू नका. उठा लवकर. अगं, तुझ्या एखादा फोन केलता का? आणि त्या मालकीला सांगितलं का ती उशीर करते नाही तर?
नाही, येऊ राहिले.
हा, त्या वैशालीला पण सांग तू. तुला सांगाय ना, किती वेळा सांगितलं तरी मुद्दाम उशीर. अगं येतोच आहे, हे काय आवडलं ते आले का तुम्ही? चला बरं पटापटा. हो, चला लवकर. किती का उशीर करता तुम्ही? असं वागतं का कोणी?
अगं, कुठे तुझी एसटीची गाडी?
अगं, गाडी येणारच आहे आता.
किती वेळ झाला? 7 वाजता येणार होती ना?
हो हो, त्यांनाच मी आता फोन केला होता कंडक्टरला काकांना. ते काय म्हणले की तुम्हाला माळीवाड्यात येण्याची गरज नाही, माळीवाड्यातून 7 वाजता गाडी निघणार आहे.
अच्छा.
तर आता येईलच इतक्यात 5 मिनिटात. आणि आपली बरीच माणसं माळीवाड्यातून मागे बसलेलीच आहेत, आता येईलच गाडी. आणि ते 45 सीटसाठी खास आपल्या गावात गाडी आणतायत ते आणि ती सेवा देतात. जर आपले 45 सीट भरले तर आपल्या गावात गाडी घेऊन येतात ते, माळीवाड्याला जायची गरज नसते. तुम्ही नशिबवान आहे, दारात गाडी येते. हा दादा, येत आहे ना? हो. अगं ती बघ आली, बघ आली, एसटीची गाडी आली.
एसटी च्या गाडीन जाऊ, सौंदर्य देशाच पाहू. लहान मोठ्यांना, दीन दुबळ्यांना, लहान मोठ्यांना, दीन दुबळ्यांना, सोबत सर्वांना घेऊ. एसटीच्या गाडीन जाऊ. लहान मोठ्यांना, दीन दुबळ्यांना, लहान मोठ्यांना, दीन दुबळ्यांना, सोबत सर्वांना घेऊ.
एसटीची गाडी स्वस्त दरात, सुख सोयी साऱ्या उभी स्थानकात, वाहतूक जाळे विणूनी देशात, सौजन्याची कास विचार मनात.
पाहूया पंढरी आणि देहू.
एसटीच्या गाडीन जाऊ.
आयुष्यात सार बहरले पाहे, एसटीची सेवा अहोरात्र आहे. भारावले मन रुपेरी जीवन, एसटीच्या संगे दीपले नयन.
सोहळा कसा ग वर्णन करू, एसटीच्या गाडीन जाऊ.
धन्य मला वाटे एसटी प्रवासात, मनाचे हो माझ्या पुरले मनोरथ, सुखावले आज करुणी चारी धाम, एसटी प्रवासात मिळतो आराम.
जोडोनी करतीला नमन करू, एसटीच्या गाडीन जाऊ, एसटीच्या गाडीन जाऊ. ला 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 ला. ला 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 ला.